Kolhapur महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांच्या संगनमताने होत असलेल्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज महापालिकेला दुचाकी आणि रिक्षांच्या माध्यमातून घेराव घालून जोरदार निषेध करण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी केले. मोर्चा दरम्यान शिवसैनिकांची मोठी गर्दी जमली होती. त्यांच्या हातातील फलक आणि घोषणांनी महापालिकेचा परिसर दणाणून गेला. भ्रष्ट अधिकाऱ्यांनो हिशोब द्या, मनपा प्रशासन हाय हाय अशा जोरदार घोषणांनी परिसरात संतप्त वातावरण निर्माण झाले. या आंदोलनाच्या माध्यमातून शिवसेनेने मनपाच्या कारभारातील अनियमितता, भ्रष्टाचार आणि नागरिकांना होणारा त्रास याबाबत आवाज उठवला. आंदोलनादरम्यान विविध मागण्यांचे निवेदन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना सादर करण्यात आले. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले म्हणाले,
कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं भ्रष्टाचाराचा कळस गाठलेला आहे, कोल्हापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये स्पर्धा सुरू आहे भ्रष्टाचाराची आणि या भ्रष्टाचाराचं या भ्रष्टाचार करताना जे अधिकारी पहिल्या नंबरला येतील त्यांचा बक्षीस वितरण सोहळा कोल्हापूर जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी करतील, अशी आजची परिस्थिती आहे. महाराष्ट्र राज्यामधील सगळ्यात जादा भ्रष्टाचार करणारी महानगरपालिका कोल्हापूर महापालिका असं म्हणणं या ठिकाणी चुकीचं ठरणार नाही. आपल्या कोल्हापूर शहराचं नाव लौकिक राहावं, कोल्हापूर शहराचे महानगरपालिकेची बदनामी होणे आणि याची जबाबदारी एकतर लोकप्रतिनिधींनी घ्यावी जिल्ह्यातील किंवा आयुक्तांनी घ्यावी. आयुक्तांनी घेतली तर त्यांनी अगदी सन्मानानं आपल्या पदाचा राजीनामा द्यावा किंवा लोकप्रतिनिधींनी स्वतःच्या पदाचा राजीनामा देऊन पुन्हा निवडणुकीत सामोरं जावं.
आंदोलनाप्रसंगी जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्यासह शहर प्रमुख यांच्यासह शहर प्रमुख सुनील मोदी, संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, महेश उत्तुरे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.